हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर चला, घरातलं आवरलेलं आहे काम आणि आता बघू शकताय साडेनऊ वाजलेत आणि मला आता पूजेला बसायचं आहे. जी काही पूजा वगैरे आवरून घ्यायची आणि जी काही मी रोज नित्यसेवा करते ते सुद्धा आवरून घ्यायची. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझं bedroom, तर ते कसं आहे, काय आहे आणि <laughs> केवढं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की दिसेल. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि खूप छोटं bedroom आहे आणि अजून त्याच्यात बरंचसं अजून काम राहिलेलं आहे, तरीसुद्धा तुम्हाला म्हटलं बऱ्याच ताई आता आपल्या चॅनलला नवीन कनेक्ट झालेत तर त्यांच्यासाठी म्हटलं. आणि जरा मला तिथलं आवरायचं पण आहे बेडरूममधलं, कारण खूप सारा पसारा झाला आहे. तुम्ही माझा हॉल आणि किचन बघितला असेल आणि बऱ्याच ताईंना खूप आवडलं माझं घर आणि किचन, की म्हणजे खूप छान छान कमेंट केल्या आणि त्यांच्या कमेंट वाचून खूप मला पॉझिटिव्ह वाटलं. तर चला आज तोच व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.
तर आता घर वगैरे पुसून घेतलं, फरशीही पुसून घेतली आणि आता हे पॅसेज झाडायचा राहिलेलं, तर आता म्हटलं तो झाडून पुसून घ्यावं. तर एका ताईची अशी कमेंट होती की ताई तुमच्या घरासमोरचा व्ह्यू दाखवा. तर आम्ही फ्लॅटमध्ये राहतो त्यामुळे असं थोडंसंच पॅसेज आहे, जास्त काही अंगण वगैरे नाही. आपल्या गावाकडे कसं असतं खूप मोठं अंगण हे, तर तसं नाही. तर तेच म्हटलं ह्या ताईंना दाखवावं म्हणजे त्यांच्यासुद्धा लक्षात येईल. तर चला आता घर वगैरे झाडलं आणि बाहेरचंसुद्धा पॅसेज झाडून घेतला. ते ठरलेलंच आहे माझं, पूजा करायच्या आधी घरातलं वगैरे सर्व व्यवस्थित असं आवरून नंतर मग बाहेरचं आवरायचं, म्हणजे झाडून वगैरे घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. तर आता इथलं पुसून घेते आणि नंतरच मग पूजेला लागते. तर असं असतं माझं डेली रुटीन. आणि अजून कि किचनवरचं आवरायचं राहिले, पण काय होतं पूजेला खूप वेळ लागतो आणि नंतर मग किचनवरचं आवरायला गेलं तर नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास किचनमध्ये जातो, त्यासाठी मग पूजेला खूप लेट होतं. त्यासाठी म्हटलं आधी पूजाच आवरून घेते आणि नंतर मग बाकीचं कामं जे काही आपली आहेत घरातली कपडे भांडी ते करून घेते. पण आधी स्वयंपाक झाले की घर वगैरे झाडते, फरशी पुसते आणि नंतर पूजा करून घेते आणि नंतर बाकीचं राहिलेलं काम करते, कारण दिवस आपल्याच आहे, आपल्याला कुठं जायचं आहे. पण माझं अकरा बाराच्या आत काम होऊन जातं, कधी कधी बारा वाजतेत पण होऊन जातं सगळं काम व्यवस्थित असं. तर आज आहे सॅटरडे आणि अन्वीलासुद्धा आज घ्यायला जायचं आहे लवकरच, तर त्याच्या त्यासाठी पटपट असं आवरावं म्हटलं आणि इथं धूप वगैरे लावून घेतला. तर आता जे आहे नित्यसेवा आहे ती करून घेते. तर एका ताईची कमेंट होती की तू जे च स्वामी चरित्र सारामृत वाचते ते हातात घेऊन वाचत जाऊ नको, पाटा वगैरे ठेव. तर आता मंदिरात आता आम्ही जातो जिथं जर गुरुवारी म्हणजे रोजच असतं तिथं पठण केलं जातं एकवीस अध्याय, तिथं सर्व महिला हातातच घेऊन वाचतात. तरीसुद्धा मी म्हटलं जाऊ द्या आता आपण घरी वाचतोय, तर आता म्हटलं रांगोळी काढायच्या आधी हे वाचून घ्यावं, म्हणजे तिथं ठेवून मला वाचता येईल त्यासाठी. तर चला आता हे पठण करून घेते तीन अध्याय आणि बाकीची सेवा करून घेते. तर चला आता Pooja वगैरे झालेली आहे आणि तुम्ही म्हणसाल असं घरात धुकं पडल्यावानी काय दिसते, तर धूप लावला एवढा धूर झाला आहे ना त्याचा, त्यामुळे हे असं धुकं पडल्यावानी दिसते. तर आणि <clears throat> खिडक्या वगैरे सगळ्या ओपन केलेत मी आणि तरीसुद्धा असं म्हणजे खूपच त्या वाटीत धूप आहे ना त्याचा खूपच धूर होतोय, त्यामुळे मला पण थोडा त्रास होत होता. तर म्हणून मी खिडक्या वगैरे सर्व उघडलेत आणि त्यामुळे असा व्हिडिओमध्ये दिसते. तर एका ताईची कमेंट होती की ताई तू ब हे कोणत्या कापडाने गॅस म्हणजे किचन ओटा क्लीन करते, तर हे एक आहे जे आपण डीमार्टमध्ये हे वगैरे भेटतं, दहा बारा रुपयाला एक भेटतं आणि हे पण एक वापरते. आणि जे काही आपले जुने कपडे आहे आहेत ड्रेस किंवा पॅन्टीज जे प्लाझो वगैरे त्याचे थो छोटे छोटे काप तुकडे करायचे आणि तेच आपलं डेली वापरायचे. तर हे बघा हे एक आहे प्लाझोचंच कापड आहे, हे जे तुकडे के केलेत मी तीन चार आणि जसं खराब होईल तसं टाकून द्यायचं आणि नंतर मग दुसरं काढायचं, तर असं असतं. आणि बऱ्याच ताईची कमेंट आली हो हे Kitchen Tour द्या ताई, Kitchen Tour तुमचं किचन बघायचं आहे आम्हाला डिटेल्समध्ये सर्व दाखवा व्हिडिओमध्ये. तर Kitchen Tour मी देणार आहे, पण थोड्या दिवस प्लीज थांबा, कारण फ्रीज आणलं की लगेच मी तुम्हाला Kitchen Tour देईल. फक्त आता फ्रीजच राहिलेला आहे किचनमध्ये, बाकीचं सर्व झालेलं आहे. आणि बरेच काही मी ऑनलाईनसुद्धा किचन डेकोरसाठी मागवलेलं आहे, ते सुद्धा तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल. तर प्लीज थोड्या दिवस थांबा, मलासुद्धा घाई झाली Kitchen Tour Home Tour द्यायची, पण लगेचच्या लगेच काय गोष्टी घ्यायला शक्य नसतात, त्यामुळे थोड्या दिवस थांब थांबा. लगेच मी तुम्हाला वस्तू घरात आल्या की लगेच मी तुम्हाला हो Kitchen Tour Home Tour नक्की देईल. तर आता इथं दूध गरम करायचं राहिलेलं, तर दूध येतं नऊ साडेनऊला, तर मग मी नंतरच गरम करते भांडी वगैरे घासल्यानंतर. तर चला आता किचनमधलं सुद्धा झालेलं आहे आणि बरेच दिवस झालं Bedroom कडे बघितलंच नव्हतं. काय व्हायचं किचन हॉल आणि काय किती पण आवरा लेकरं पसारा करतात म्हणजे करतात. आणि हे बघा वरती जरा म्हटलं थोडंसं आवरावं, जे काही अन्वीचे नवीन ड्रेस आहेत ना त्या पाऊचमध्ये ठेवलेत, नाही तर खाली असले ना ती काढणार घालणार, थोड्या वेळ घालून बघणार परत काढणार, त्यामुळे ते ड्रेस खराब होते, त्यासाठी मग वरतीच ठेवलेत. आणि काही जे पार्सल आहे ते कपाट्यावरतीच ठेवले, दुसरीकडे जागाच नाही. तर तेच म्हटलं आज इथलं थोडंसं आवरावं, कारण एक एक दिवस सगळीकडे घेतला तर जास्त आपल्याला धावपळसुद्धा होत नाही आणि व्यवस्थित अशी आपली कामंसुद्धा स्वच्छ आणि नीटनेटके होतात. तर आता थोडंसं म्हटलं हे कपाटसुद्धा पुसून घ्यावं. तर आता हे सगळं झाल्यानंतर बेडवरचं सुद्धा आवरायचं आहे. आणि bedroom खूपच छोटा आहे. हे घर वन आर के होतं पण आम्ही त्याचं वन बी एच के केलेलं आहे. म्हणजे bedroom स सेपरेट काढलं आणि किचन सेपरेट, तर त्यामुळे bedroom छो छोटं झालेलं आहे. तुम्हाला Home Tour के केल्यानंतर व्यवस्थित असं तुम्हाला दिसेलच. तर त्यामुळे कपाट आणि बेड फक्त बेडरूममध्ये राहतं आणि साईडला असं बाथरूम आहे. तर चला थोडक्यात सांगितलेलं आहे तुम्हाला, जेव्हा मी Home Tour देईल तेव्हा व्यवस्थित असं दिसेल. तर आता कपड्याचे जे काही पडले ते घड्या घालून घेते आणि बेडवरचं सुद्धा आवरते. तर सकाळच्या घाई गडबडीत सगळं काही व्यवस्थित असं आवरणं होत नाही, त्यासाठी मी व्यवस्थित असा टाईम थोडासा काढते आणि पूजा वगैरे झाल्यानंतर इथलं आवरून घेते. तर आता इथं बघा किती नुसती भांडी खेळणीच आहेत सगळीकडे. ते आता सगळं व्यवस्थित असं तिच्या ह्याच्यामध्ये टाकते. ते एक हेच केलं आहे त्याच्या खेळणी वगैरे ठेवण्यासाठी. आणि किती आवरलं तर स बघा दुपारी घरी आले की तिचं चालू होतं, थोड्या वेळ टी व्ही पाहायचा आणि हे मग खेळणी खेळत बसायचे. मग आता लेकरांनी तर काय खेळायचं, आपण <laughs> आवरायचंच काम आपल्याला आहे. बाकी त्यांना पण खेळायला म्हणजे आता आपण शहरात राहतो त्यामुळे एवढे काय बाहेर वगैरे खेळता येत नाही मुलांना, त्यामुळे घरातच मग असंच पसारा होतो. क तर चला थोडासा आवरला तिथला पसारा आणि हे जे काही आहे ब्लँकेट गोदडी ते व्यवस्थित असे ठेवते. आणि तुम्ही बघू शकताय बेडचं सुद्धा थोडंसं काम राहिले, म्हणजे सर्व झाले फर्निचरचं, फक्त जे तिथला पोर्शन आहे ना तिथं कुशन बसवायचं आहे आणि जी काही गादी आहे ते आणायची आहे, त्यामुळे होम टूरसाठी थांबलेले आहे. आणि हॉलसुद्धा तुम्ही बघितलंच असेल रिकामा आहे, तर तिथं हॉ सॉरी सोफा वगैरे घ्यायचा आहे. आणि सोफा वगैरे झाल्यानंतर कसं हॉल भरगच्च छान असा दिसेल आणि तुम्हाला सुद्धा छान बघायला वाटेल आणि मला सुद्धा दाखवायला छान वाटेल. त्यासाठी थोड्या दिवस थांबा, नक्कीच मी तो व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. तर चला आता इथलं थोडंसं झाडून वगैरे घेते. तर असं आहे आमचं छोटंसं असं bedroom आणि साईडला तुम्ही बघू शकताय तिथं छोटंसं असं हे केलं आहे ड्रेसिंग टेबल, जेणेकरून रोजचं काय डेली डेली यूजचं सामान वगैरे असतं ते आता ठेवले खूप. तर असं आहे आमचं छोटंसं bedroom. सर्व काम झाल्यानंतर अजून छान वाटेल. तर चला हे बघा एका साईडला असं गोदडे वगैरे ठेवले आणि हे असं रिकामं बेड ज्याच्यावर गादी टाकले अजून छान वाटेल. आणि साईडला जी अन्वीची खेळणी वगैरे आहे ते ठेवले आणि त्या साईडला बाथरूमचा दरवाजा आहे. तर बाथरूम आणि टॉयलेट अटॅच आहे, त्यामुळे एकच एका साईडला तो दरवाजा, तर इथं कुशन बसवायचा आहे. बघूया आता सर्व काम करून घेईल. तर चला हे आहे bedroom छोटंसं असं.
आणि बेडरूमच्या सॉरी बेडच्या समोरच हे ड्रेसिंग टेबल आहे. तर छोटंसं असं बसवून बनवून घेतलं जेव्हा बेड बनवत होतं तेव्हा. तर चला, कसं वाटलं आमचं bedroom नक्की सांगा.
तर आता वाजले सव्वा अकरा आणि आता अन्वीला घ्यायला जायचं आहे. साडे अकरा अकराला तिची स्कूल सुटते. आज सॅटर्डे असल्यामुळे जरा लवकरच सुटते. आणि एका ताईची कमेंट होती की हे झाड कशाचं आहे, तर त्या झाडाचं नाव माझ्या लक्षात नाही, त्यांनी सांगितलेलं पण माझ्या लक्षात राहिलं नाही. बघू परत कधी गेले तिथं विचारेन, नक्की तुम्हाला सांगेन. तर सगळं घरातलं काम झालेलं आहे. आणि चला, I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.